एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात बरेच पशु पक्षी प्राणी राहत होते आणि त्या जंगलात एक उंच झाडावर कोंबडा राहत होता. तो कोंबडा खूप हुशार आणि चलाख होता. त्यानं शांततेसाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी जंगल निवडलं होतं. तो खूप हुशार होता. तो सूर्योदय झाला की जंगलात आपल्याला धान्य आणण्यासाठी, पाणी आणण्यासाठी जंगलात जायचा आणि सूर्यास्त होण्यापूर्वी यायचा जंगलात आणि परत आपल्या झाडावर जाऊन त्याने त्या झाडावर घरटं बांधलं होतं, त्या घरट्यात बसायचा. तर एकदा काय होतं, त्या जंगलात एक लबाड कोल्हा राहत असतो. त्या कोल्ह्याने ह्या कोंबड्याला बघितलं आणि म्हणाला, वाह, किती सुंदर कोंबडा आहे, गुटगुटीत आहे, तब्येतीनं जाम आहे, आपलं भोजन व्हायला खरंच कोंबडा छान आहे, मस्त आपलं भोजन होईल, असा त्याच्या मनात विचार येतो कोल्ह्याचा. आणि एकदा कोल्हा असाच तो कोंबडा ज्या झाडावर घट्ट बांधलेला असतो, बसलेला असतो, त्या झाडाच्या खाली जाऊन उभा राहतो कोल्हा आणि कोंबड्याला बघून काय म्हणतो, अहो कोंबडोबा, काय करताय, खाणं पिणं झालं का? कोंबडा बघतो खाली तर लबाड कोल्हा दिसतो. त्यानं कोल्ह्याचा डाव ओळखला. हो म्हणला, झालं की, मग तुम्हाला एक आनंदाची बातमी देतो, कोल्हा म्हणाला. कोंबडा म्हणाला, काय? अहो, आपल्या ह्या जंगलचे राजे सिंह महाराज याने आता एक पण जाहीर केलाय आणि तो पण म्हणजे एक अट जाहीर केल्या, ती म्हणजे इथून पुढे या जंगलातल्या कुठल्याही प्राण्यांना, पशुपक्ष्यांना कोणालाही त्रास होणार नाही, कोणी कोणाची शिकार करायची नाही, सगळ्यांनी आनंदाने राहायचे, कोणी कोणाला त्रास द्यायचा नाही, असं महाराजांनी ठरवले. म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं आलोय. मग कोंबडा म्हणला, असं होय, बर बर, छानच केलं मग महाराजांनी हे, उलट सगळे आपण एकत्रित आनंदात राहू.
असा कोंबडा म्हणतो. महाराजांचं कौतुकच केलं पाहिजे आपण. असं जर जंगलात झालं तर किती आपल्या सगळ्या प्राण्यांना पशुपक्ष्यांना आनंद होईल, असं कोंबडा म्हणतो. मग कोल्हा काय म्हणतो? होय कोंबडोबा, मलाही खूप आनंद झालाय आणि तो आनंद मी कोणाबरोबर शेअर करावा म्हणून मी तुमच्याकडे आलोय. असं करा, तुम्ही खाली या, आपण एकमेकाला दोघे भेटूया आणि आपला आनंद साजरा करूया. कोंबडा म्हणतो, कोल्होबा ठीक आहे, असं झालं हे बरंच झालं, म्हणजे कुत्रा मांजर खाणार नाही, कोल्ह्याला खाणार नाही, सिंहराजा प्राण्यांना खाणार नाही, कोणी कोणाला खाणार नाही, हे मला पटलं, कोंबडा म्हणतो, आणि मलाही आनंद झालाय. पण कसं आहे कोल्होबा, आपण भेटूया, मी येतो खाली, पण तुमच्या पाठीमागे तीन कुत्रोबा उभे राहिले, तीन कुत्रे आहेत. मग कोल्हा घाबरतो. मग कोंबडा म्हणतो, अहो महाराजांनी अट केली आहे ना सगळ्या प्राण्यांना, कुठल्या प्राण्यानं कुणाला खायचं नाही, एकमेकांचे चांगले दोस्त व्हायचे असं सिंह महाराजांनी सांगितलंय का नाही? मग ते कुत्रे तुम्हाला खाणार नाहीत, तुम्ही का पळताय? पळू नका, थांबा. पण कुत्र्याचं नाव ऐकल्यावर लबाड कोल्होबाजी पळत सुटले. त्यांनी काही मागं वळून बघितलं नाही, कारण कोंबडे दादाला माहिती होतं हा कोल्हा लबाड आहे आणि आपल्याला खोटं खोटं सांगत आलाय आणि तो आपली शिकार करणार आहे, हे कोंबड्याला माहिती होतं. म्हणून कोंबड्यानं आपली डोक्यातली युक्ती चालवून कोल्ह्याला खोटं सांगून पळवून लावलं. कोल्ह्याची फजिती झाली आणि कोंबडे दादा वाचले आणि परत जंगलात आनंदाने राहू लागले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.